हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपण हिवाळ्यामध्ये आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची, जसं की पायांच्या टाचांना पडलेल्या भेगा, खरखरणारे हात, फुटलेले होठ यांची आपण काळजी कशी घ्यायची, त्यासाठी काय उपाय करायचे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली गोष्ट म्हणजे पाणी. पाणी आपण भरपूर प्यायचं आहे. हिवाळा असो, उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, कोणत्याही ऋतूमध्ये आपण जास्त प्रमाणात पाणी प्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपली बॉडी, आपली त्वचा हायड्रेट राहते, शरीराला एनर्जी सुद्धा मिळेल, आपल्या चेहऱ्यातील, आपल्या त्वचेतील तो तकतकीतपणा जो असतो तो टिकून राहतो. तसंच मॉइश्चर वरून ॲड करण्यापेक्षा जर ते आतून येत असेल तर ते बेस्टच आहे ना. तसंच हिवाळ्यामध्ये ड्रायफ्रुट्स खाल्ले पाहिजेत. ड्रायफ्रूट हे हेल्दी फॅट्स आहेत, त्यामुळे आपल्या त्वचेला खूप फायदा मिळतो त्याचा. तसंच हिवाळ्यामध्ये जास्त गरम पाण्याने आंघोळ नाही करायची आहे. आपल्या त्वचेला सहन होईल इतपत गरम पाणी घ्यायचं आहे. काहींना सवय असते की हिवाळ्यामध्ये खूप कडक पाण्याने आंघोळ करायची, तर तसं नाही करायचं, त्यामुळे त्वचेला ते हानिकारक आहे. तर मी आता सांगेन की फुटलेल्या होटांसाठी आपल्याला काय करता येईल, होटांची कशी काळजी घेता येईल. थंडीच्या दिवसात काहींचे होठ जास्तच फुटतात, जास्त भेगा पडतात, अक्षरशः त्यातून रक्त येऊ लागतं. तर अशा वेळेस काय करायचं, होटांची काळजी कशी घ्यायची? तर सगळ्यात आधी ओठांना जीभ लावणं बंद करायचं आहे. काहींना सवय असते किंवा काहींना असं वाटतं की जीभ लावल्यामुळे मॉइश्चराईज राहतात ओठ, बरे होतात, तर असं काही नसतं. उलट जिभेच्या सलायवामुळे आपले होठ काळे पडू लागतात, त्यामुळे अशा वेळी जीभ लावणं बंद करायचं आहे. तर अशा वेळी काय करायचं, तर रात्री झोपताना ओठांना दुधाची साय किंवा तूप लावायचं. त्यामुळं काय होतं की आपले ओठ मॉइश्चराईज होतात आणि प्लस रात्रीच्या वेळेस ओठांना आराम मिळतो बरं होण्यासाठी. तसंच ओठांना लिप बाम किंवा वॅसलीन लावू शकता. तसंच इथं मी सांगेन की ओठांसाठी चांगल्यातल्या लिपस्टिक लावा, त्यामुळे आपले ओठ चांगले राहतील, कारण ओठांची त्वचा ही खूप नाजूक असते, त्यामुळे आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. तसंच इथं मी हातांच्या आणि पायांच्या टाचांना पडणाऱ्या भेगांविषयी सांगेन. तर गावच्या ठिकाणी जे शेतामध्ये जास्त काम करतात त्यांच्या हातांना जास्त भेगा पडलेल्या असतात किंवा हात फुटलेले असतात, तसंच पायांच्या टाचांनाही भेगा पडतात, तसंच बाकीच्यांनाही थंडीमुळे हे प्रॉब्लेम होतात. त्यासाठी काय करायचं, झोपायच्या आधी हात कोमट पाण्यामध्ये मोठं मीठ टाकून बुडवून ठेवायचे थोडा वेळ आणि नंतर कोरडे करून बॉडी लोशन लावायचं. तर ज्यांना बॉडी लोशन सूट होत नसेल तर त्यांनी सरळ खोबरेल तेल लावायचं, कारण त्यामुळे काही त्याचे साईड इफेक्ट नाहीत खोबरेल तेलाचे, त्यांनी त्वचा मुलायम राहते. तसंच पायांसाठी मी सांगेन, जे पायांच्या टाचांना भेगा पडलेल्या असतात त्यासाठीही सेम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये मीठ टाकायचं, मोठं मीठ, आणि त्यामध्ये पाय बुडवून, टाचा बुडवून ठेवायच्या, थोडा वेळ बसायचं आणि नंतर तेही पाय कोरडे करायचे आणि तेल लावायचं. किंवा इथं मी सांगेन की ॲलोवेरा जे जेल असतं त्यामध्ये व्हिटॅमिन ईच्या जे कॅप्सूल असतात त्या टाकायच्या आणि ते आपण पायांना अप्लाय करायचं आणि नंतर सॉक्स घालून आपण झोपायचं आहे.
तर यामुळेही आपले पाय जे असतात ते मुलायम राहतात आणि व्हिटॅमिन ईचे जे कॅप्सूल असतात त्यांनीही भेगा लवकर बऱ्या होतात. तर हा उपाय नक्की करून बघा, या उपायानेही लवकर फरक पडेल. तसंच आपण आठवड्यातून एकदा तरी घरच्या घरी मॅनिक्युअर पेडिक्युअर आपण करू शकतो, त्याचाही व्हिडिओ मी लवकरच टाकेन. तसंच शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट मी सांगेन की जे कोवळं ऊन असतं सकाळचं ते घ्या, कारण त्याचा आपल्या शरीरासाठी त्वचेसाठी खूप फायदा आहे. 9 ते 10च्या ज्या आधी ऊन असतं कोवळं ऊन, तर ते घ्यायचा प्रयत्न करा. त्यामधून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळते, तर तेही खूप बेस्ट आहे. मध्ये हिरव्या पालेभाज्या जास्त खाण्याचा प्रयत्न करा, त्याचाही आपल्या त्वचेसाठी चांगला फायदा आहे. तर मी हे जे काही सांगितले तुम्हाला उपाय ते नक्की करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. Thank you.